नमस्कार मित्रांनो, आज आपण श्री स्वामी चरित्र कथा सागर आणि उपासना यातील अध्याय क्रमांक 5 बघणार आहोत. तर मित्रांनो, श्री स्वामी समर्थांच्या लीलांचे रसभरीत वर्णन मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. ज्यांचे पूर्वपुण्य भरपूर असेल ना, अशाच लोकांना श्री स्वामी महाराजांच्या दर्शनाचा लाभ झाला. काही लोक शेवटपर्यंत त्यांचे सेवेकरी होऊन देखील राहिले. त्यामध्ये चोळप्पाचा क्रमांक हा सर्वात प्रथम होता. श्री स्वामी महाराज अक्कलकोटला 12 वर्ष होते. त्या कालावधीत राजे राजवाड्यांपासून ते गोरगरिबांपर्यंत लाखो लोक त्यांचे भक्त देखील झाले होते. अशा प्रकारे श्री स्वामी महाराजांची कीर्ती ही भारतभर पसरली होती. कोणाच्या राज्यावर संकट आले किंवा कोणाला गादीचा वारसा पाहिजे, अशा लोक त्यांच्याकडे साकडे घालत असत. अक्कलकोटच्या भोसले महाराजांचा व इतर राजांना त्यांचा हेवा वाटत असे. श्री स्वामी महाराजांच्या रूपाने जणू भोसल्यांना चिंतामणीच सापडला आहे असे त्यांना वाटे. त्यामुळे सर्वजण राजेसाहेबांचा हेवा करीत. श्री स्वामी समर्थांना आपल्या राज्यात आणण्यासाठी नाना प्रकारचे उद्योग ते करीत. महाराजांपुढे भरपूर दानदक्षिणा ठेवीत, सेवेकरींना संतुष्ट करत, असे प्रकार ते करत. तसेच बडोदा संस्थानचे त्यावेळी मल्हारराव गायकवाड हे राजे होते. त्यांना नेहमी वाटत असे की महाराजांनी बडोद्याला आणावे. त्यासाठी त्यांनी पत्रव्यवहार देखील करून पाहिला. शेवटी एकदा राजसभा बोलवून सर्वांच्या कानावर ही बातमी घातली की श्री स्वामी समर्थांना जो कोणी बडोद्याला घेऊन येईल ना, त्याला आम्ही बक्षीस देऊ, जमीन जुमला देऊ. ते काम अत्यंत कठीण असल्याने कोणीही विडा उचलण्यास तयार होईना. शेवटी तात्यासाहेब नावाचे एक सरदार होते. ते चतुर आणि हुशारही होते. कोणत्याही प्रकारचे काम करून दाखवण्यात तरबाज होते. ते सभेत उभे राहिले व मल्हाररावांना म्हणाले, आपली इच्छा असेल तर मी प्रयत्न करतो व महाराजांना बडोद्यास आणण्यास मी प्रयत्न करतो. आपण निश्चिंत असावे. तात्यासाहेबांचे ते बोलणे ऐकून सभेतले लोक व राजेसाहेब क्षणभर अवाक होऊन पाहतच राहिले. तात्यासाहेबांनी ही अशक्य गोष्ट स्वीकारल्यामुळे राजेसाहेबांना व इतरांना आनंदही झाला होता. संजीवनी विद्या प्राप्त करून घेण्यासाठी कंस जसा देवलोकाहून शुक्राचार्यांकडे जाण्यास निघाला तेव्हा त्याला सर्वांनी शुभेच्छा व आशीर्वाद दिले होते व हर प्रकारचा सन्मान देखील केला होता. त्याचप्रमाणे तात्यासाहेबांना यशोचित सत्कार करून राजेसाहेबांनी त्यांच्याजवळ भरपूर धन, हिरे माणके, सोन्या चांदीचे भांडे वगैरे अशा गोष्टी देऊन स्वामींना अर्पण करण्यास सांगितले व खर्चासाठी काही पैसे देऊन 5-6 सेवेकरी त्यांच्या सोबत दिले व त्यांना निरोप दिला. लवकरच काही दिवसात तात्यासाहेब अक्कलकोटला येऊन दाखल झाले. अक्कलकोटला आल्यानंतर तेथील स्थिती पाहून आधीच त्यांचा धीर खचला. श्री स्वामी समर्थांच्या वास्तव्याने त्या नगरीला जणू वैकुंठाचे स्वरूपच प्राप्त झाले होते.
श्री स्वामींची ती भव्य दिव्य मूर्ती पाहून ते आनंदित झाले. लोकांची त्यांच्याविषयीची भक्ती पाहून त्यांना धन्य वाटले. प्रजेबरोबर राजांची व त्यांच्या परिवाराची भक्ती पाहून व चोळप्पाच्या गावातील जवळजवळ सर्वच लोक स्वामी सेवेत मग्न असलेले पाहून तात्यांना प्रश्न पडला की या गावातून स्वामींना नेणे केवळ अशक्य आहे. लोकांची ती दृढ भक्ती पाहून श्री स्वामी महाराजांचे मनही येथे रमून गेलेले असेल, पण आपण प्रयत्न करून पाहायला काय हरकत आहे? प्रयत्नांती परमेश्वर पावतो. प्रयत्नाने कोणतेही कार्य सिद्धीस जाते. तेव्हा प्रयत्न करून पाहावा, काहीतरी युक्ती लढवावी व आपले कार्य साध्य करावे असा विचार मनात करून महाराजांनी सेवेकरी खुश राहतील असे काहीतरी करावे असे विचार मनात आणला. ब्राह्मण भोजन, भरपूर दान धर्म करणे, ही स्वामींच्या पुढे भरपूर दक्षिणा घालणे, निरनिराळ्या पदार्थाचे सेवन त्यांना देणे, फळे ठेवणे, जेणेकरून सेवेकरीही संतुष्ट होतील व ते महाराजांचे मन बडोद्यास येण्यास वळवतील असे त्यांना वाटे. पण श्री स्वामींनी त्यांची दाभिंगता ओळखली होती, त्यामुळे ते त्यांच्या कोणत्याही गोष्टीकडे लक्ष देत नसत. तात्यांनी नाना प्रकारचे उपाय करून बघितले, पुष्कळ द्रव्य देखील खर्च केले, पण सर्व व्यर्थ गेले. काही उपयोगच झाला नाही, सर्व फुकट गेले. त्यामुळे तात्या फारच नाराज झाले होते. नंतर तात्यांनी युक्तीने काम होते का ते पाहिले. चोळप्पा हा महाराजांचा मुख्य सेवक होता. त्याला एकांतात घेऊन त्याला सांगितले की जर तू स्वामी महाराजांचे मन बडोद्याला आणण्याविषयी वळवशील तर तुला तिकडे नेऊन राजेसाहेब तुला जहांगीर देतील व भरपूर द्रव्य देखील देतील. द्रव्याने सर्व वशः या उक्तीप्रमाणे चोळप्पा ही जबाबदारी घेण्यास तयार देखील झाला. त्याला बऱ्याच दिवसांपासून आपल्याला जहांगिरी मिळावी असे वाटत होते. त्यामुळे तात्यांचे काम करण्यास तो तयार देखील झाला. असेच एकदा महाराज आनंदात असताना चोळप्पाने महाराजांना विनंती केली की आपण बडोद्यास चलावे, मी आपणांबरोबर येतो. त्यामुळे राजेसाहेब आनंदी होतील व मलाही भरपूर धन मिळेल. तसेच ते आपला योग्य प्रकारे सन्मान देखील करतील. चोळप्पाचे म्हणणे ऐकून महाराज म्हणाले, मल्हार राजे हे फक्त मतलबी आणि ढोंगी आहेत. त्यांच्या अंतःकरणात खरी भक्ती ही अजिबात नाही. तेव्हा मी बडोद्यास येणार नाही. त्यामुळे चोळप्पा व तात्या हे दोघेही नाराज झाले. तर मित्रांनो, अशा प्रकारे पाचवा अध्याय येथे समाप्त झाला. मित्रांनो, तुम्हाला हा अध्याय आवडला असेल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक, शेअर, कमेंट करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. बोला श्री स्वामी समर्थ.